दुःख वाटतो दुःख वाटते आओ जन्म दिलो सेना भगवान
ए वा भाई वा भाई वा.
लक्ष चौऱ्याऐंशी रो फेरा पलन
ए बो भाई बो.
दयाळू मोठो दुःख वाटते. हो दुःख वाटच ये वाथेरो. आज आपण राठोड परिवारे माहिती याडी चलेगी करताय दुःख करण्याचा का दुःख छ महाराज? पुरोपुर आयुष्य मळगो छ, ऐंशी नव्वद वर्षे शंभर वर्षे गाठेवाळी याडी नाती पोच तीन पिढी चार पिढी देखेवाळी याडी चलेगी तरी आपल्या दुःख वाटरो ये वातेरो की जो मणक्या चलेगो होटो आयवाळो छेचा आणि पुन्हा असो मणक्या सरीको जन्म पुन्हा मळेवाळो छेचा करताय. जन्मा दिलो सेना भगवान
आहा
लक्ष चौऱ्याऐंशी रो फेरा भरन
ए वा भाई वा.
दयाळू मोठो छो दुःख वाटते.